Pimpalgaon Baswant शहरातील श्री तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेच्या 2024-25 या वार्षिक वर्षातील दिनदर्शिकेचं प्रकाशन मराठा विद्या प्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष विश्वासराव मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. संस्थेच्या माध्यमातून सामुदायिक विवाह सोहळा, गरजूंना स्वेटर वाटप, कोरोना काळात अन्नदान, आत्महत्याग्रस्त व्यक्तीच्या मुलांना शिलाई मशीन वाटप, मोफत हेल्मेट वाटप, सरकारी दवाखान्यात ब्लँकेट आणि औषधं वाटप असे विविध सामाजिक उपक्रम पिंपळगाव शहरामध्ये दरवर्षी राबवले जातात. संस्थेच्या या दिनदर्शिका प्रकाशन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष गीतेश बनकर, उपाध्यक्ष गोविंद कुशारे, ज्येष्ठ नेते रवींद्र मोरे, समता परिषद निफाड तालुका प्रमुख अजय गायकवाड, भाजपचे परेश शहा, पिंपळगाव महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानोबा ढगे, योगेश घोडके, दिलीप माळोदे, अशोक घागरे पाटील, प्रकाश दुधाळे उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष गोविंद कुशारे, सदस्य सुदेश गांगुर्डे व दीपक भवर यांचा सत्कारही करण्यात आला. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon Baswant.